नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियल चॅनल पुढील भागामध्ये कोणती अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तेच मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर मित्रांनो, पारू आता अजय आणि दिशाला सगळ्यांसमोर कानाखाली मारणार आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, दिशाने आणि अजयने मिळून आता पारूला फसवण्याचा प्लॅनिंग केलेला असतो, पण त्यांना असं वाटत असतं की त्यांचा खरा चेहरा कोणासमोर देखील येणार नाही. तर मित्रांनो, इकडे लग्नाची झटपट तयारी चालू असते आणि सगळ्यांना वाटत असतं की आता लवकरात लवकर लग्न धुमधडाक्यात पार पडलं की त्याच्यानंतर आता पारूला आपण फसवायचं, म्हणजेच आता हा सगळा दिशाचा प्लॅनिंग असतो. पण आता हा दिशाचा खरा चेहरा सगळ्यात अगोदर आदित्य समोर येतो, कारण की मित्रांनो, आदित्यला पारूचं लग्न ठरलेलं आहे हे कळाल्याच्या नंतर खूप वाईट वाटत असतं. त्याच्यामुळे आदित्यला आधीपासूनच वाटत असतं की हा मुलगा खरं नीट पारूला सांभाळेल का. आदित्यला सारखी चिंता पडत असते. पण आदित्य एकीकडे म्हणत असतो की मला सारखा पारूचा विचार का येतोय, मी पारूच्या प्रेमात तर नाही पडलो ना. पण इकडे आदित्यला तरी देखील कळत नसतं की मी करू काय. तर इकडे प्रीतमला वाटत असतं की ह्या नालायक दिशाचा चेहरा सगळ्यांसमोर आला तर माझं हे लग्न मोडेल आणि हे लग्न मोडलं तर किती बरं होईल, कारण की ही बाई कशी आहे हे सगळ्यांना माहीतच आहे, पण हिचा खरा चेहरा अजूनपर्यंत का आला नाही. हे असं काहीतरी करावं जेणेकरून ती चुकीमध्ये जर सापडली तर मी हिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर नक्कीच घेऊन येईल. तर इकडे मित्रांनो, मारुती दादाने आता लग्नाची तयारी सगळी केलेली असते. तर इकडे आता अजय देखील एवढ्या आनंदात हसून खेळून सगळ्यांसमोर आता पारूला फसवणार असतं असं त्याला वाटत असतं. पण मित्रांनो, आदित्यला कळतं की अजय जो आहे तो सगळा काही फ्रॉड आहे आणि हे सगळं काही दिशाने केलेलं आहे. म्हणजेच आता मित्रांनो, आदित्य भर लग्न मंडपामध्ये अजयची चांगलीच कुत्र्यागत धुलाई करतो आणि सगळ्यांसमोर सत्य काय आहे ते सांगायला लावतो. पण मित्रांनो, त्यानंतर पारूला एवढा जी राग येतो की पारू स्वतःच्या हाताने अजयच्या आणि दिशाच्या एक एक कानाखाली वाजवते. कारण की मित्रांनो, आता लवकरच सगळ्यांसमोर अजयचा आणि दिशाचा खरा चेहरा येणार आहे, कारण की हा सगळा काही प्लॅनिंग दिशाने आणि अजयने मिळून बनवलेला असतो. कारण की दिशाला वाटत असतं की पारूला इथून मी कायमचं लांब घालवलं तर माझ्या आयुष्यात कोणता देखील अडथळा कधी देखील येणार नाही. हा सगळा काय असा दिशाचा प्लॅनिंग असतो. पण आता सगळ्यांसमोर तर खरं तर आता दिशाचा चेहरा आलेला आहे. तर मित्रांनो, पुढील अपडेट पाहण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.